Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील अल्पवयीन मुलीसोबत घडलेल्या घटनेबाबत महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं सुमोटो दखल घेत जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. साकूर इथे महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षाताई रुपवते यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे. पोलीस प्रशासनाकडनं दिरंगाई होत आहे असा आरोप पीडितेच्या कुटुंबियांनी यावेळी केलाय. यावेळी उत्कर्षाताई रुपवते यांनी याबाबत घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खेडेकर यांना पुढील प्रक्रियेसाठी काही सूचना देखील केल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयश्री थोरात आणि उत्कर्षाताई रुपवते यांनी आपल्या महिला कार्यकर्त्यांच्या समवेत संगमनेर येथील डीवायएसपी वाकचौरे यांची भेट घेऊन तपास योग्य रीतीनं होऊन आरोपींना कडक शिक्षा होण्यासाठी ठोस पावलं उचलावीत, तसेच तालुक्यामध्ये यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी पोलिसांची वाढीव गस्त, जलद कारवाई करावी अशा सूचना केल्या आहेत.
तालुक्यात काय नेमकं आता या संदर्भात तुम्ही पोलिसांशी काय चर्चा केली, नेमकं काय असं काय महिला आयोग यात कशा पद्धतीने?
अ, साकूरमधली जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आणि त्याचा आयोगाने सुमोटो अ, अहवाल पोलिसांना मागवलेला आहे. कालच त्यांना पत्र गेलेलं आहे आणि एस पींना आणि डी वाय एस पींशी बोलणं होऊन आज मी इथे साकूरला त्या कुटुंबाला भेटायला आले. आम्ही आत्ताच पी आयशी पण बोललो आणि जी काही घटना घडली त्याच्यावरून पोलिसांच्या बाजूनी काय दिरंगाई झाली, कुटुंबाला काही त्रास झालेला असंही लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी क्विक ॲक्शन घेऊन आता जे काही आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून शिक्षा व्हावी यासाठीचा प्रयत्न करावा आणि त्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे.
एकंदरीतच बघितलं तर आजकाल शाळा कॉलेजच्या परिसरात मोठ्या प्रमाणात टार्गेट मुलांचा वावर असतो. ह्या घटनेलाही तसा एक अँगल आहे.
हो. अ, कसं आहे, पोलिसांच्याकडे जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये अ, अ, निर्भया पथक झालं किंवा हे जे सगळे टीम्स आहे हे डिस्ट्रिक्ट लेवलला आहे. तालुका पातळीवरती ती यंत्रणा जरा कमी पडते. वारंवार आम्ही आमच्या आढाव्यामध्ये ते सांगत असतो की यंत्रणा तालुका पातळीवरती वाढवायला पाहिजे. म्हणजे जशी मोठी मोठी गावं आहे, जिथे मोठे कॉलेज कॅम्पस आहे, जिथे हा प्रकार घडतो तिथे तिथे ॲटलिस्ट ती व्हॅन्सनी जर फिरले, तिथे पोलीस फिरले तर थोडी दडप बसतो त्या मुलांना. ह्या घटनेतही तसं दिसतंय की अशी ती हॅबिच्युअल ऑफेंडर ज्याला म्हणतो की वारंवार ती मुलं तशी छेडखानी करायची, या प्रकारचे त्यांची वृत्ती होती. मला तर कुठेतरी प्रशासन, गाव प्रशासन, गावचे सगळं समाज मिळून अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत आणि निश्चितच ह्या पुढच्या काळामध्ये त्या प्रकारची यंत्रणा अतिरिक्त उपलब्ध व्हायसाठी आयोग पाठपुरावा करेल.
अशा घटनेतील गुन्ह्यांसाठी विशेष न्यायालय स्थापन करून लवकरात लवकर त्याच्या शिक्षा गरजेचं वाटतं.
नक्कीच आयोगाच्या अहवाल जो पोलिसांकडे आम्ही मागितला आहे तो अहवाल एकदा आल्यानंतर पुढच्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये आम्ही नक्की शिफारस करू की ज्या काही फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये हे सगळे जलद गतीने केसेस चालाव्यात. अतिरिक्त जर लागत असेल आणखीन कोर्ट्स इथे हवेत, कारण जर एकाला शिक्षा मिळाली तरच बाकीच्यांना जरब बसेल. जर हे असंच वर्षानुवर्ष चालत राहिलं तर या घटना वाढत राहतील ही भीती आमच्या मनात आहे. त्यामुळे त्या प्रकारची शिफारस नक्कीच आम्ही करणार आहोत.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.